बांगड्या कितीही असल्या तरी कमीच पडतात. माझ्याकडे एवढ्या बांगड्या आहेत, सगळ्यांना माहितीच आहे. तो बांगड्यांचा स्टँड दिसतोय. एवढ्या बांगड्या आहेत आणि अजून एक कप्पा आहे, चोर कप्पा बांगड्यांचा. हा बघा दिसताय, एवढ्या बांगड्या आहेत माझ्याकडे. तरीसुद्धा अजून बांगड्यांची हौस असतेच. तर हे बघा, मला दिवाळीसाठी खास बांगड्यांचा सेट दिला आहे, अर्थात रेखाताईंनी. रेखा रेखाताईंना माहिती मला बांगड्या खूप आवडतात, म्हणून ते मला दरवेळेस गेले की भरपूर बांगड्या देतात. तर बघा, आता मी यातली हिरवा कलर तर नाही याच्यामध्ये, पण बघूया कुठला छान दिसतो या ड्रेसवर. आणि हा ड्रेस मला दिला होता आपली प्रियंका आहे ना, अंधा कानूनवाली, असं खाली ठेवते. तिने मला हा दोन वर्षापूर्वी दिला होता, पण तेव्हा माझं वजन होतं जवळजवळ शहाऐंशी किलो आणि आता माझं झालेलं आहे शहात्तर किलो. तर प्रियंका, शेवटी मी ड्रेस घालण्यासाठी का असे ना वजन कमी केलं आहे. बघ कसा दिसतोय सांगा नक्की. अँड thank you Priyanka. बघ, आज मी दिवाळीच्या दिवशी हा नवीन ड्रेस घातलेला आहे. आणि ह्या छान छान बांगड्या ज्या मला दिल्या आहेत रेखाताईंनी खास दिवाळीसाठी, यातलं बघूया कोणती मॅच होते, छान दिसते. तशा कोणत्याही बांगड्या छानच दिसतात. वाव, खूप सुंदर आहे आणि एक से एक कलर आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवते मी, मला बांगड्या खूप आवडतात. So look at this, wow, and look at this, wow, मस्त आहे ना. तर मला असं वाटतं ग्रीनवर येल्लो छान दिसतील, थोडं कॉन्ट्रास्ट. वाव, छान दिसत आहेत. So beautiful bangles, thank you so much. तर सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आणि होप सो तुम्ही पण छान छान नवीन कपडे घातले असतील. तर आपला सण आहे, सर्वात मोठा सण असतो, तर छान छान कपडे घाला, नवीन नवीन घाला. मला साडी नेसायची होती, पण ठीक आहे, काही कारणास्तव साडी नाही नेसले. पण हा ड्रेस फायनली मला खूप आवडला, खूप छान वाटतो, एकदम मस्त लाईट वेट आहे, मटेरियल पण खूप छान आहे, एकदम असं सॉफ्ट फिलिंग आहे. आणि thank you Priyanka, बघ तुझ्यासाठी मी वेट लॉस केलं. So thank you again, bye bye, happy Diwali.